ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुमचा आत्मविश्वास शिखरावर आहे, त्याचा लाभ उठवावा. आपण आपल्या आत्मविश्वास व सकारात्मकतेमुळे आपल्या आसपासच्या लोकांना प्रभावित कराल. तुम्हाला प्रभावित होऊन तरी तुम्हाला चांगली संधी उपलब्ध होईल व ती तुम्ही गमावू इच्छित नाही.
मेष राशी रोमांस.
इतर बाबींवर लक्ष दिल्याने तुम्ही जोडीदाराबरोबर बातचीत करू शकला नाहीत. त्यांना त्यांचे स्थान सांगा, त्याने नाते दृढ होईल.
मेष राशी करिअर.
तुमचे व्यक्तिमत्व व संभाषण कलेच्या जोरावर तुम्ही यशस्वी व्हाल. त्यातून तुम्हाला योग्य प्रेरणा मिळेल. आजचा दिवस तुमच्यासाठी लाभदायक आहे. कोणत्याही कामात जरूर मार्ग सापडेल.
मेष राशी फायनान्स.
तुम्ही पदोन्नती किंवा व्यावसायिक प्रस्तावाच्या प्रतीक्षेत असाल तर आज त्या दृष्टीने प्रगती होईल. कार्यालयातील तुमची वागणूक सर्वोत्तम ठेवा, म्हणजे तुमच्या प्रतिमेत कोणतीही नकारात्मकता येणार नाही. एखाद्या व्यावसायिक प्रस्तावालाही अंतिम स्वरूप प्राप्त होण्याची शक्यता आहे.
मेष राशी हेल्थ.
डोकेदुखी दूर करण्यासाठी तुम्ही करत असलेले काम सावकाश करावे. याने विनाकारण नैराश्य येणार नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःला शांत ठेवा व पुन्हा पूर्ववत होण्यासाठी योगा किंवा ध्यान केल्याने तुम्हाला त्याचा फायदा होईल. याशिवाय जर समस्या राहिलीच तर तुम्ही वैद्यकीय सल्ला घेऊ शकता.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
काही खास कारणांमुळे तुम्ही तुमच्या परिवारातील लोकांबरोबर आनंद साजरा कराल व त्यानंतर बाहेर फिरायलाही जाल. त्याने तुम्हाला खूप आनंद मिळेल, खूप मजा येईल. आपल्या परिवारजनांबरोबर वेळ व्यतीत केल्याने नाते मजबूत होण्याचे शुभ संकेत आहेत. आज तुमच्या मार्गात बाधा येणार नाही. आपल्या परिवाराबरोबर वेळ व्यतीत करून नाते मजबूत करण्याची ही वेळ आहे.
वृषभ राशी रोमांस.
तुम्हाला वाटेल की तुमच्या प्रेमजीवनात कोणीच तुमचा नाही, परंतु यामध्ये आज बदल होण्याची दाट शक्यता आहे. ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल अशी व्यक्ती आज तुम्हाला भेटेल.
वृषभ राशी करिअर.
आजचा दिवस कार्यालय व अभ्यास दोघांसाठी चांगला जाईल. आज सगळीकडूनच चांगल्या बातम्या कानावर येतील, त्यांचा लाभ उचला. ज्यांची तुम्ही प्रतीक्षा करत होतात ते लाभ तुम्हाला लवकरच मिळतील.
वृषभ राशी फायनान्स.
आपल्याला गाडी किंवा घर विकायचे असल्यास इंटरनेटवर किंवा वर्तमानपत्रात जाहिरात द्या. यातून आपल्याला खरेदी करणारा मिळेल व आपल्या घराला किंवा गाडीला तो चांगले पैसे मोजेल.
वृषभ राशी हेल्थ.
योगा आणि ध्यान केल्याने भावनांवर नियंत्रण मिळवू शकाल आणि त्यामुळे प्रसन्न वाटेल.
योगा आणि ध्यानाने शरीराबरोबर मनालाही शांतता व स्थिरता लाभते.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
आपल्याला परदेशातून तुम्हाला गोड बातमी मिळू शकते. जर तुम्ही विद्यार्थी असल्यास तुम्हाला शिष्यवृत्ती किंवा प्रवेश मिळू शकतो किंवा नवीन नोकरी असू शकते. म्हणूनच ईमेल जरूर तपासा.
मिथुन राशी रोमांस.
सामाजिक कार्यासाठी तुम्ही कुठे निघाला असाल तर आजचा दिवस मंगलमयी आहे. आजच्या दिवशी तुम्हाला एक खास व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे. ही व्यक्ती तुम्हाला एखाद्या कॉफीच्या दुकानात किंवा नृत्यगृहात भेटेल. या व्यक्तीबरोबर फिरायला जाण्याची संधी तुम्हाला भेटेल. या व्यक्तीबरोबर नाते ठेवल्यास आजचा दिवस तुमच्यासाठी रोमॅन्टिक वाटेल.
मिथुन राशी करिअर.
तुम्हाला आता सन्मान मिळू लागेल. ही संधी साधून मनातील अपेक्षा मांडा. त्यांची पूर्तता तात्काळ होईल. तुम्ही या संधीचीच वाट पाहत होतात.
मिथुन राशी फायनान्स.
जर आपण मनोरंजनाच्या क्षेत्राशी संबंधित असाल तर आजचा दिवस आपल्यासाठी लाभदायक आहे. करिअरच्या दृष्टीने आपल्याला आज काम मिळेल. त्याने आपल्याला धनलाभ होईल. कामावर लक्ष द्या, त्यामुळे आपल्यात बदल घडून येईल.
मिथुन राशी हेल्थ.
तुम्ही जगावर राज्य करत आहात असे तुम्हाला वाटेल. ते तुमच्यातील क्षमता व विश्वास हा वरच्या दर्जाचा असल्यामुळे तुम्ही काहीही करू शकता असे तुम्हाला वाटेल. तुमचा हा कल असाच ठेवा, त्यामुळे जीवनात तुम्ही आनंदी राहाल.
कर्क राशी ओव्हरव्ह्यू.
आजचा दिवस अद्भुत अनुभव व उत्साह याने भरलेला आहे. आज रोजच्या दिनचर्येतून वेळ काढून तुम्ही जरा ताजेतन ताजेपणा अनुभवाल. तर मागे वेळ वाया न घालवता तुम्ही आपल्या प्रियजनांबरोबर बाहेर जा व प्रकृतीच्या सुंदरतेचा आनंद उपभोगा व खूप मस्ती करा.
कर्क राशी रोमांस.
आज तुम्हाला एका जोडीदाराच्या जवळ जाण्याची ओढ लागेल. या जोडीदाराने सध्याच आपल्याला मदत मागितली होती आणि आता दोघांमध्ये प्रेम निर्माण होऊ शकते. पुढे पाहू काय होते.
कर्क राशी करिअर.
जर तुम्ही औषध क्षेत्राशी निगडीत असाल तर आपल्याला परदेशात संधी आहे. अशी संधी मिळाल्यास जरूर घ्या. यापूर्वी जरी आपण अशा संधीचा फायदा घेत असला तरी यावेळची संधी तुम्हाला अधिक फायदा मिळवून देणारी असेल. जर आपण अधिक मेहनत घेतली तर भविष्यात त्याचा चांगला उपयोग होईल.
कर्क राशी फायनान्स.
तुमच्या स्वतःचा व्यवसाय असेल आणि आज तुमचा काही व्यवहार होणार असेल तर पैशांच्या रूपात फायदा होईल. तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल.
कर्क राशी हेल्थ.
योगा व ध्यान आपल्या दिनचर्येत समाविष्ट केल्याने तुमच्या चेहऱ्यावर स्मितहास्य परत येईल. याने तारुण्य परत येईलच, याबरोबरच तुमचा आत्मविश्वासही वाढेल. लक्ष्याबाबतची स्पष्टता व स्वाभिमान वाढेल. याने सर्वापलीकडे निराशा व राग कमी होऊन त्याची जागा सकारात्मक ऊर्जा घेईल. त्यामुळे याची आजपासूनच सुरुवात करा.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही स्वतःला वाईट संगतीत अडकलेले पाहाल व त्याने तुमची प्रतिमा मलिन होण्याची संभावना आहे. जरा जपून चालणे योग्य, कारण माणूस आपल्या संगतीने ओळखला जातो.
वाईट लोकांच्या संगतीने तुम्हाला नुकसान होण्याचा संभव आहे.
सिंह राशी रोमांस.
आजचा दिवस प्रणयासाठी चांगला आहे. आज चांगली संधी मिळेल. तणावमुक्त राहाल. संधीला महत्त्व द्या आणि तुम्ही सर्वांचे लक्ष केंद्रित कराल.
सिंह राशी करिअर.
तुमची कामातील निष्ठा कौतुकास्पद ठरेल, तरी मेहनतीशिवाय पर्याय नाही. तुमचा स्वानुभव व कष्ट तुम्हाला ध्येयापर्यंत नेतील. स्वतःला नेहमीच तयार ठेवा.
सिंह राशी फायनान्स.
उधार कोणाला दिले असेल तर ती व्यक्ती आज आपले उधार चुकवेल. त्यामुळे आपल्या उत्पन्नात वाढ होईल. तुम्ही जी गोष्ट विकत घेणार असाल त्याबाबत दहा वेळा विचार करा. नंतर पश्चाताप करण्यापेक्षा काहीच उरणार नाही.
सिंह राशी हेल्थ.
आज जरी तुमचे आरोग्य चांगले राहिले तरी तुम्हाला पोटाचे विकार त्रास देतील. आरोग्यास योग्य अन्न खा व सोपा व्यायाम करा. मोठ्या समस्यांची काळजी करू नका. तुम्ही योग्य आहार घ्या.
कन्या राशी ओव्हरव्ह्यू.
आज प्रेरणा ही तुमच्यातील मूलमंत्र असेल. लोक ज्यांना असंभव मानतात त्या करण्यास तुम्ही स्वतःला भाग पाडाल. सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आपल्या लक्ष्याकडे वाटचाल करा. आपले मित्र तुमच्यातील दृढ निश्चय पाहून तुमच्यापासून खूप प्रभावित होतील.
कन्या राशी रोमांस.
आज आपण घरामध्ये शांती व प्रेमाची भावना सगळीकडे प्राप्त कराल. यामुळे आपल्या जोडीदाराशी व मुलांबरोबर आपले संबंध अधिक मजबूत होतील.
कन्या राशी करिअर.
जर तुम्ही बेरोजगार असाल तर आज तुम्हाला काही चांगल्या व उपयुक्त बातम्या ऐकायला मिळतील. मिळणाऱ्या संधीबाबत योग्य निर्णय घ्या. अपेक्षेपेक्षाही ही संधी मोठी मिळू शकते.
कन्या राशी फायनान्स.
बदलत्या वेळेनुसार स्वतःलाही बदला. कोणतेही आर्थिक आव्हान तुम्ही पेलू शकता. चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर तुम्हालाच एखादी योजना बनवून त्यावर मेहनत घ्यावी लागेल. अंमलबजावणी करताना इतरांची मदत घेऊ शकता.
कन्या राशी हेल्थ.
सकाळी चालायला जा, बरे वाटेल. थांबवलेला व्यायाम सुरू करण्याची योग्य वेळ आहे. चांगल्या सवयी बाळगल्याने तुम्हाला वैद्याकडे कमी जायला लागेल व तंदुरुस्तीचा आनंद घ्या.
तूळ राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण सामाजिक समारोहानंतर घर आवरण्यात वेळ घालवाल. घर ठीकठाक करा व आरामसुद्धा करा. आपण समारोहाचा खूप आनंद घेतला, पण ही वेळ जबाबदारी निभावण्याची आहे.
तूळ राशी रोमांस.
प्रेमात आज सफलता मिळणार नाही, पण घाबरून जाऊ नका. आपल्या कुटुंबासोबत व मित्रांबरोबर वेळ घालवा.
तूळ राशी करिअर.
आज तुम्ही तुमच्या स्वभावानुसार व्यवहार कराल, जो भविष्यासाठी हानिकारक ठरेल. त्यामुळे स्वभावावर नियंत्रण ठेवा. आपल्या व्यावसायिक लक्ष्यांवर लक्ष ठेवून काम करा. तुमच्या प्रतिमेलाही जपा.
तूळ राशी फायनान्स.
बाष्कळ खर्च होण्याची आज दाट शक्यता आहे. त्यामुळे हात आवरता घेतला तर तुमचे पैसे वाचतील.
तूळ राशी हेल्थ.
तुमच्या इच्छा आकांक्षांना तुमच्या मनातील भीतीने मुरगळून टाकू नका.
हे सर्व नकारात्मक, अजबाबदार व मनाचे खेळ आहेत. सतत काळजी ही तुमच्या तब्येतीस हानिकारक आहे. त्यामुळे तब्येतीची काळजी घेत व योग्य आहार व व्यायाम करीत त्याच मार्गावर राहा.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
त्यातील लोकांकडून मदत घेण्यास संकोच बाळगू नका, कारण लक्षात ठेवा की ज्यांनाही तुम्हाला भविष्यात मदत करावी लागेल. आज तुमचे बऱ्याच दिवसांपासून थांबलेली कामे पार पडतील.
वृश्चिक राशी रोमांस.
आपल्या जोडीदाराबद्दल आपली भावना विकसित झाली आहे. तुम्ही प्रेमाने भरलेले आहात. फक्त जोडीदाराला भेटून चांगल्या वातावरणात आपल्या मनातील शब्द सांगण्याची आवश्यकता आहे.
वृश्चिक राशी करिअर.
आज आपल्या प्रतिभेचा उपयोग तुमच्या फायद्यासाठी करावा लागेल, तसेच ती गरजूवंतांसाठीही वापरावी लागेल जे तुमच्या व्यवसायात आहेत. तुमच्या योग्य वेळी मिळणाऱ्या मदतीमुळे ते तुमचे कृतज्ञ राहतील. त्याचा तुम्हाला भविष्यात लाभ मिळेल.
वृश्चिक राशी फायनान्स.
आज एका हाताने पैसे येतील आणि दुसऱ्या हाताने जातील. खर्चावर नियंत्रण ठेवा. जेवढा खर्च झाला तेवढे मिळाले तरीही आज पुष्कळ झाले.
वृश्चिक राशी हेल्थ.
पाठीच्या दुखण्यापासून सावध राहा. जर काही त्रास होत असेल तर हलका व्यायाम किंवा योगा केल्याने फरक पडेल. शिवाय आराम करा.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला जाणवेल की तुम्ही तुमच्या मित्रांवर किती प्रेम करता व त्यांच्याबरोबर वेळ घालवण्यास तुम्हाला किती आवडते. आजचा दिवस त्यांच्याबरोबर घालवण्यास खूप छान आहे. आज तुम्ही व तुमचे परिवारजन व्यतीत केलेल्या क्षणांचा आनंद घेतील. या वेळेचा उपयोग तुम्ही त्यांना आनंद देण्यासाठी कराल.
धनुराशी रोमांस.
अभ्यासात प्रेमसंदेहामुळे व्यत्यय येऊ देऊ नका. आत्ता अभ्यास महत्त्वाचा आहे. परीक्षेनंतर त्याकडे लक्ष द्या.
धनुराशी करिअर.
व्यावसायिक क्षेत्रात प्रगतीची संधी आहे. तुमच्या मेहनतीमुळे तुम्हाला बोनस मिळेल किंवा पदोन्नतीही मिळेल. आजचा दिवस तुमच्या प्रसिद्धीचा व पैसा कमावण्याचा आहे.
धनुराशी फायनान्स.
आपल्या किमती वस्तू कुठे ठेवाव्यात यावर लक्ष ठेवा. हलगर्जीपणामुळे आपण काही सामान गमावून बसाल किंवा या सामानाची चोरी होऊ शकते. अशा प्रकारच्या घटनांपासून वाचण्यासाठी वस्तूंची यादी करा. लक्षात ठेवा, आज आपल्याबरोबर काहीही घडू शकते.
धनुराशी हेल्थ.
मानसिक तणाव आज तुम्हाला त्रास देईल. जीवन सध्या खडतर असेल. त्याचा जास्त विचार करू नका व विश्रांती घ्या किंवा आवडता छंद जोपासा.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही कोणत्याही सामाजिक समारंभात भाग घेऊ शकता. आज नवीन लोकांच्या गाठीभेटी होतील, तसेच कामात सुद्धा तुम्हाला यश मिळेल. याने तुमचे नवीन मित्र तयार होतील व जीवनाकडे तुम्ही नवीन दृष्टिकोनातून पाहाल.
मकर राशी रोमांस.
आज तुमच्या जोडीदाराशी किरकोळ वाद घालणे टाळा, कारण भावनेच्या भरात गौण गोष्टींनाही मोठे स्वरूप प्राप्त होण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त शांतता राहील यासाठी प्रयत्न करा. हे वादाचे किरकोळ मुद्दे फार काळ टिकणार नाहीत.
मकर राशी करिअर.
आज तुम्ही एका वेगळ्या उंचीवर स्वतःला बघाल.
त्यासाठी तुम्ही कठोर मेहनत घेतलेली आहे. स्वतःलाच त्याबद्दल शाबासकी द्या व या यशाचा आनंद साजरा करा.
मकर राशी फायनान्स.
जर आपण विद्यार्थी अथवा तरुण असाल तर तुम्हाला धनप्राप्ती होईल. कोणी नातेवाईक तुम्हाला दान करतील, त्यांचे आभार माना.
मकर राशी हेल्थ.
आज पचनासंबंधी विकार संभवतात. साफ, स्वच्छ तसेच पोषक आहार घ्या, त्याने तुम्हाला चांगले वाटेल. दारू पिऊ नका. तसेच तुमच्यावरील तणावसुद्धा कमी ठेवा, नाहीतर लवकर जाणाऱ्या पचनाच्या समस्या जास्त वेळ चालू राहतील.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुमच्या घरी सुखशांतीचे वातावरण निर्माण होईल, तसेच आपण त्याचा पूर्ण आनंद घ्याल. घरातील लोकांना जरूर मदत करा, कारण जेव्हा तुम्हाला गरज पडेल तेव्हा ते तुम्हाला मदत करतील.
कुंभ राशी रोमांस.
जोडीदारासाठी भेटवस्तूचा शोध तुमचे त्यांच्याप्रती प्रेम अधिकच वाढवेल. तुम्ही तुमच्या जोडीदाराशी किती एकनिष्ठ आहात याची जाणीव तुमच्या जोडीदाराला जरूर करून द्या. जोडीदारासमोर आवडत्या गोष्टींचा संकोच बाळगू नका.
कुंभ राशी करिअर.
कामाच्या निमित्ताने प्रवास होईल. सध्याची वेळ चांगली आहे. भविष्यासाठीच्या योजना तयार करा.
कुंभ राशी फायनान्स.
जर तुम्ही आयात निर्यातीच्या व्यवसायात असाल तर तुम्हाला आज भरपूर फायदा होईल. व्यवसायाच्या कक्षा जास्तीत जास्त रुंद करा, त्याचा तुम्हाला भविष्यात फायदा होईल.
कुंभ राशी हेल्थ.
सकारात्मक राहून आपण निराशेमुळे आज तुमच्या आरोग्यास जी हानी संभवू शकते ती तुम्ही टाळू शकता. तणाव व निराशा ह्या दोन्ही गोष्टींमुळे जीवनात मानसिक तणाव वाढू शकतो. बाहेर जाणे व शरीरास मसाज करणे या गोष्टी कंटाळा घालवण्यासाठी उत्तम आहेत. फिटनेसमुळे आरोग्य चांगले राहते.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला तुमचा तरी अचंबित करू शकता. मुद्दा तुमच्याशी संबंधित असूनही शकतो व नसूही शकतो. जर बोलण्याने मिळत नसतील तर तुम्ही घरच्यांना थोडासा वेळ देणे आवश्यक आहे. आपण सर्वजण मनुष्य आहोत. कधी कधी आपले विचार एक दुसऱ्यांबरोबर जुळत नाहीत, तेव्हा थोडीशी नम्रता दाखवा.
मीन राशी रोमांस.
तुमचा जोडीदार तुमच्या सर्व प्रयत्नांमध्ये तुमच्याबरोबर असेल. तुमच्यामुळे त्यास समस्यांचा सामना करावा लागत असेल तर तुम्हीही त्यास पूर्ण सहकार्य करा.
मीन राशी करिअर.
आपल्या कामानिमित्त आपणास परदेश प्रवासाची संधी आहे. आपल्या कार्यालयातील सहकाऱ्यांकडून त्यामुळे सहकार्य मिळेल. परदेशी संस्थेकडून मिळणाऱ्या सन्मानामुळे आपल्या समूहात तुमचा मान वाढेल. परदेशात जाण्याचा हा योग प्रसिद्धीबरोबरच व्यापारातही यश मिळवून देईल.
मीन राशी फायनान्स.
चुकीमुळे झालेल्या आर्थिक नुकसानाचा विचार करा. अनावश्यक सामान खरेदीत आपण कमावलेल्या पैशाचा एक भाग वाया गेला आहे. रोजच्या खर्चात सावधगिरी बाळगा, त्यामुळे जी बचत होईल ती भविष्यातील नुकसानाची भरपाई करेल.
मीन राशी हेल्थ.
आज पोटाच्या समस्या तुम्हाला भेडसावतील. आपल्या कुटुंबातील लोकांच्या तब्येतीवर पहारेदाराप्रमाणे लक्ष द्या.
वाईट हवामान व असमतोल आहारापासून तुम्ही त्यांची काळजी घ्या. आराम व विश्रांती तुम्हाला उत्तम निरोगी ठेवेल, त्याची काळजी घ्या.